पूर्णा तालुक्यातील लिमला शेतकऱ्यांचा हंगामी फळपिकांकडे कल वाढला असून अनेक शेतकरी खरबूज, टरबूज, पपई, टमाटे आदी फळपिकांची लागवड करीत आहेत. त्यात लिमला येथील प्रगतशील युवा शेतकरी पांडुरंग बाळासाहेब शिंदे यांनी त्यांच्या वडिलोपार्जित शेतीमधील 1 एकर क्षेत्रात टरबुजाची लागवड केली. शिंदे यांनी टरबूज पिकाचे योग्य व्यवस्थापन केले. खते, फवारणी आणि पाण्याचा प्रभावी वापर केल्याने त्यांचे हे पीक चांगलेच बहरले. अवघ्या 70 दिवसांच्या कालावधीत त्यांचे पीक परिपक्व होऊन विक्रीस तयार झाले असून त्यांचे एका एकरात 15 टन टरबुजाचे उत्पादन झाले आहे. सद्यस्थितीत बाजारात टरबुजाला चांगला दर असल्याने या पिकाचे उत्पन्नही अपेक्षेनुरूप मिळत असल्याचे पांडुरंग शिंदे यांनी सांगितले. सिंचनाची सोय असेल व श्रम मेहनत घेऊन नफ्याची शेती करणे सहज शक्य होते. शिक्षण घेऊन केवळ नोकरीची अपेक्षा करीत बसण्यापेक्षा मेहनतीने कष्ट करून शेतीत विक्रमी उत्पादन घेणे शक्य होते, असे मत शिंदे यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी राहुल धबाले, लिमला, तालुका पूर्णा.
नाव?
मी पांडुरंग बालासाहेब शिंदे, राहणार लिमला, तालुका पूर्णा येथील शेतकरी असून माझ्याकडे यावर्षी उन्हाळी टरबूज, त्यामध्ये आंतरपीक म्हणून केळी हे आणि टोमॅटो असे तीन प्रकारचे पिकं मी घेतलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने आता पाहायला गेल्यानंतर चांगल्यापैकी टरबूजाचा प्लॉट आलेला आहे तोडणीला आणि आज तोडणी चालू आहे. 1 एकरचा प्लॉट आहे, 15 टनापर्यंत उत्पन्न होईल.
बरं, याची
सूक्ष्म सिंचन पद्धतीनं मल्चिंग करून त्यामध्ये ठिबक केलेला आहे आणि त्याच्यानुसारच पाण्याची योजना त्याला देण्याचा प्रयत्न आहे.
बरं का?
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी म्हणताय?
हां.
बरं, असं काही नाही. शेतीमध्ये निसर्गावर अवलंबून आहे. त्यानुसार समजा ज्या वर्षी आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल त्याचनुसार आपल्या पुढच्या वर्षीची पण उपाययोजना ही त्याच वर्षी करावं लागत असती. त्याच्यानुसारच आपल्याला जीवन हे शेती निसर्गावर अवलंबून आहे शेवटी. हे सगळं माहीत असताना आपलं जीवनचरित्र तसंच करावं लागणार आहे. त्याच्यामुळं शेतीवर सगळ्या गोष्टी अवलंबून राहता येत नाही, एवढंच मला सांगता येईल.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार आपण?
शेती एक सांगायचं झालं तर शेती उपाशी मरू देत नाही. पिढ्यानं पिढ्याची भाकर आहे ती. तुम्ही जेवढ्या आनंदानं करसाल तेवढं तुम्ही आनंदात आहात. त्याच्यावर जास्त अपेक्षा जर तुम्ही करत असाल तर त्या अपेक्षा पूर्ण होत नाही.
बरं.
तरच आपल्या अपेक्षा तुम्ही ठेवणं गरजेचं आहे, तरच आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल.
आता कामगार?
हां, इथं कामगार जर पाहायला गेलं तर तोडा असतो टरबुजाचा, त्यामुळे 15 ते 20 महिला आहेत आणि दोन पुरुष आहेत.